भाजप पदाधिकाऱ्यांनी आले विट्याच्या चौकात एकत्र. खानापूर येथे शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र व्हावे यासाठी खानापूर आटपाडी तालुक्यातील अनेक मान्यवरांनी यासाठी लढा दिला होता. खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र मंजूर झाल्याबद्दल भाजप पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येत जल्लोष केला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून चौक दणाणून सोडला. यावेळी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे, सांगली जिल्हा सहकार आघाडीचे अध्यक्ष दाजी पवार, भाजपचे खानापूर तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते, भाजपा भटक्या जाती जमाती मोर्चाचे तालुकाध्यक्ष राहुल मंडले, जिल्हा सरचिटणीस सुधाकर शिरतोडे, पश्चिम महाराष्ट्र विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष निलेश पाटील, विटा शहर सरचिटणीस करण जाधव, फकीरा पॅथर सेनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष मुकेश पंडित, संदीप देवकुळे, राज्य समन्वयक सुभाष लांडगे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विटा येथील ऐतिहासिक चौकामध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा या राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री आपल्या सर्वांचे नेते चंद्रकांतदादा पाटील साहेब आणि या महाराष्ट्राची बहुजन समाजाचं खमतं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं की ज्यांच्याकडं या महाराष्ट्रातील असंख्य लोकांच्या नजरा आणि महाराष्ट्राला ओळखणारा एक आमदार म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, त्याचं नाव आहे आमदार गोपीचंद पडळकर साहेब. खरं तर छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचा लढा हा आपापल्या पातळीवर अनेक सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते असतील, नेते असतील किंवा या विभागामध्ये होऊन गेलेले आमदार असतील, या सगळ्यांनी आपापल्या पातळीवर उपकेंद्राचा लढा, विद्यापीठाच्या उपकेंद्राचा लढा आणि त्यासाठी निश्चितपणानं प्रयत्न केले होते. त्याच्याबद्दल काय कोणाच्या मनामध्ये दुजाभाव असण्याचं काय कारण नाही. या संदर्भामध्ये काय खानापूरमधली तरुण या संदर्भामध्ये काम करत होते, अक्षय भगत असेल, विठ्ठल भगत असेल, आमचा ॲडव्होकेट ऋषी देसाई असेल, अशा पोरांनी ही के चालू केलेली लोक चळवळ आज सत्यात उतरली आहे. मी त्याही मुलांचं या निमित्तानं आभार मानेन की त्यांनी त्यांच्या पातळीवर जी काही लढा उभा करायचा होता तो त्यांनी केलेला होता. आणि अनेक निवडणुका खानापूर तालुक्यातल्या आणि खानापूर घाटमाथ्यावरच्या या शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राच्या संदर्भामध्ये झाल्या आणि त्याच्यामध्ये फक्त आश्वासनं देण्यात आली, लोकांची मतं घेतली गेली, परंतु त्याबद्दलचा न्याय हा खानापूर घाटमाथ्याला आणि या तालुक्याला मिळालेला नव्हता. ही वस्तुस्थिती आहे. परंतु ही लोक चळवळ आणि ही विद्यापीठाचं केंद्र आपल्या सर्वांना माहीत आहे, मी नव्यानं सांगण्याची काय गरज नाही. की सांगलीमध्ये हे विद्यापीठ उभा करावं यासाठी प्रचंड अशा पद्धतीची ताकद लागलेली होती आणि हे विद्यापीठ आता सांगलीला जाईल अशा पद्धतीचं सगळं चित्र असताना काही लोकांनी या संदर्भातली आशा सुद्धा सोडून दिलेली होती. आणि अशा पार्श्वभूमीवर या शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राच्या लढ्यामध्ये एक जायंट किलर म्हणून जे ठरले त्यांचं नाव आहे ब्रह्मानंद पडळकर. ब्रह्मानंद पडळकरांनी या सगळ्या याच्यामध्ये काम करणाऱ्या घाटमाथ्याच्या लोकांना सांगितलं की बाबा तुम्ही निराश होऊ नका, तुम्ही आशा सोडू नका, आम्ही दोन्ही पडळकर बंधू, मी असेल आणि म्हटले आमदार गोपीचंद पडळकर असतील, आम्ही या विषयामध्ये ताकदीनं उतरणार आहे आणि शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र जे सांगलीला चाललंय ते आम्ही खानापूरला खेचून आणू अशा पद्धतीची भूमिका घेतली. प्रसारमाध्यमांनी, आपल्यासारख्या सर्व पत्रकारांनी या संदर्भामध्ये त्याला प्रसिद्धी दिली आणि काही लोक याच्यामधून जागी झाली. परंतु ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी माननीय मुख्यमंत्री यांची भेट घेतली, माननीय चंद्रकांत दादांची भेट घेतली आणि ह्या दुष्काळी तालुक्यावर सातत्यानं प्रस्थापित राजकारण्यांच्याकडून कशा पद्धतीनं अन्याय होतोय ही भूमिका समजावून सांगितली. आणि काल परवा दिवशी रात्री या संदर्भामध्ये आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना फोन आले की उद्याच्याला निश्चितपणानं, म्हणजे काल रंगपंचमीच्या दिवशी निश्चितपणानं या संदर्भामधली घोषणा होणार आहे आणि तुम्ही तातडीनं मुंबईला या, असा ज्यावेळा आम्हाला आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा मेसेज आला त्यावेळा आम्ही शेकडो कार्यकर्ते जे ह्या चळवळीमध्ये काम करत होते अशी सगळी मुलांना घेऊन आणि खानापूर परिसर आणि घाटमाथ्यातील सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही काल विधिमंडळामध्ये गेलो. आदरणीय चंद्रकांत दादांची भेट घेतली आणि त्यांचा आभार मानलं की आपल्या कार्यकाळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खानापूरला उपकेंद्र झालं आणि आपण काल बघितलं असेल सर्व सोशल मीडियावर की आमदार गोपीचंद पडळकरांच्या आम्ही विधान भवन परिसरामध्ये त्यांना खांद्यावर घेऊन आम्ही त्यांची मिरवणूक काढली, तिथं घोषणाबाजी झाली आणि ज्यानं खरं काम केले त्या माणसाला या गोष्टीचा खरं तर न्याय ज्यांनी आम्हाला दिलेला आहे त्यांचं नाव घेतलं पाहिजे, ते म्हणजे आदरणीय गोपीचंद पडळकर. आणि गोपीचंद पडळकर यांच्यामुळेच हे सांगलीला गेलेलं जे शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र होतं ते खानापूरला आलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी एवढंच सांगेन की या आठवड्यामध्ये एक आठवड्या ह्या आठ दहा दिवसामध्ये आम्ही आदरणीय चंद्रकांत दादांची वेळ घेतोय आणि चंद्रकांत दादांची वेळ घेऊन आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि चंद्रकांत दादा पाटील आणि ह्या सिस्टीममध्ये ज्यांनी योगदान दिले अशा त्यावेळचे गुलगुर असतील, एन जे पवार असतील, चळवळीमध्ये काम करणारे काय तरुण असतील, आम्ही पण त्याच्यामध्ये सगळ्यांनी काम केलेलं आहे. या सगळ्यांचा सन्मान त्या खानापूरच्या भूमीमध्ये आम्ही नागरी सत्कार या सगळ्यांचा घेणार आहे. आणि हे करताना आम्ही आदरणीय चंद्रकांत दादा असतील आणि अधिक आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब असतील, आदरणीय ब्रह्मानंद पडळकर साहेब असतील, यांना आम्ही विनंती करणार आहे की छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या नावानं सुरू असलेल्या शिवाजी विद्यापीठाचा जो शुभारंभ होणार आहे आठ किंवा जून महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये साधारणतः त्याचा शुभारंभ होईल आणि त्या शुभारंभाला सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते त्याचा नारळ फोडून त्याचा शुभारंभ होईल अशा पद्धतीची मागणी तुम्ही करावी आणि त्यांच्या हातून त्याचा शुभारंभ व्हावा अशा पद्धतीचं सगळं नियोजन आम्ही लावलेलं आहे. पुनश्च एकदा या तालुक्यामध्ये खानापूरला विद्यापीठाचं उपकेंद्र व्हावं यासाठी झटणाऱ्या झोंबणाऱ्या सर्वांचं आणि आपल्या सर्व पत्रकार बंधू असतील त्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष या नात्यानं मनस्वी आभार मानतो की आपल्या सर्वांच्या लढ्याला यश आलेलं आहे. पण यश करताना एक गोष्ट याच्यामध्ये महत्त्वाची आहे की.
बऱ्याच वर्षापासूनचा खानापूर घाटमाथ्याचा विषय होता की खानापूर घाटमाथ्याला शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र मंजूर व्हावं म्हणून, आणि ते काल मंजूर झालं. पॉईंट ऑफ पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी हा विषय विधानसभेत प्रस्तावाला विधानसभेत चर्चेला घेतला आणि राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी या प्रस्तावाला लगेचच्या लगेच मंजुरी देऊन खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र मंजूर केल्याबद्दल मी सर्वप्रथम खानापूर खानापूर तालुक्याचा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष या नात्याने माननीय चंद्रकांत दादांचे खूप खूप आभार मानतो. तसेच या विषयाला पूर्णपणे हा हा विषय पूर्णपणे विधानसभेत मंजूर करून घेतल्याबद्दल आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील, तसेच मागच्या आता दाजीभाऊंनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे श्रीराम मंदिर येथे माननीय संदीप तात्यांच्या नेतृत्वाखाली गोपी ब्रह्मानंद पडळकर साहेबांनी यांनी शेवटचा इशारा दिला होता की जर खानापूर घाटमाथ्याला जर शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र मंजूर नाही झालं तर आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घेणार. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी हा सुद्धा खानापूर घाटमाथ्यावर एक फार मोठा विश्वास दाखवला आहे की त्यांनी ती वेळच येऊन दिली नाही. त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री साहेबांचा सुद्धा खूप खूप धन्यवाद. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही झालं तर मग ती.
छत्रपती शिवाजी महाराज ह्यांच्या शिवाजी युनिव्हर्सिटी सिटी त्याचं उपकेंद्र जो खानापूर तालुक्यामध्ये काल जो निर्णय झाला त्या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी रस्त्यावरती उतरलो आहे.
खानापूर तालुका हा खरं तर दुष्काळी भाग आहे आणि ह्या दुष्काळी भागाला या सरकारने कृष्णाच्या पाण्याबरोबरच विद्यार्थ्यांसाठी आणि युवकांसाठी एखादं चांगलं उच्च शिक्षण मिळण्याकरिता हा जो धाडसी आणि ऐतिहासिक निर्णय घेतला आहे त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीकडून स्वागत करतोय. आणि आपले महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील असतील व आमचे नेते आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांचा देखील आम्ही या ठिकाणी आभार मानतो. आणि हा ऐतिहासिक निर्णय जो खानापूर तालुक्याचा कायापलट करण्या करण्यासाठी जो केलेला आहे त्याचा आम्ही आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.